तर शुभ सकाळ सगळ्यांना. चला मी पण फ्रेश झालो, आंघोळ झाली मस्तपैकी. सकाळचा व्हिडिओ तर अश्विनीला दावली, चिवला दावली छानपैकी मस्तपैकी. तर चला माझा नवीन चॅनल आला आहे, तर कुणी सबस्क्रायबर केलं नसेल तर चला संदीप दादाला 2026मध्ये 2026 सबस्क्रायबर आपलं झालं पाहिजे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं. लगेच पटापटा जा आणि सबस्क्रायबर करून टाका. आता सध्या माझे दोन सबस्क्रायबर आहेत. तुमची सगळ्यांचं सबस्क्रायबर करायची मी वाट बघतोय. होय अश्विनी, काय काय म्हणते तू?
हा, वेळ आली आता.
हां, वेळ आली आणि खूप छान छान व्हिडिओ येतील. असं नाही की नुसतं घरचंच व्हिडिओ येतील. तर तुम्हाला जसं म्हणलं, घराच्या बाहेर पडलं तर खूप मोठा समुद्र आहे, जिथं जाईन तेवढं लांब, किती पण लांब जा, म्हणजे पाणीच पाणी आहे.
हम्म.
मग तसं आपण त्या पाण्यामध्ये मस्तपैकी सगळीकडं सगळीकडली जिंदगी धावण्याचा मी प्रयत्न करेन. असं एक छान छान व्हिडिओ काढेन. म्हणजे मी सोशल मीडियापासून खूप लय म्हणजे लांब राहिलो. सुरुवातीचं असं माझ्या म्हणजे कसं जास्त व्हिडिओ आले नाहीत, म्हणजे चॅनल नाही काढला, म्हणजे हाव नाही केली मी. हावरापणा असतो ना, तो मी माझ्या जिंदगीमध्ये केला नाही. किंवा बाबा ह्यो स्टार आहे, घरात एवढी मोठी लोकं आहेत की त्याचा फायदा करून घ्यायचा. बाकीच्या तुम्ही बघा लगेच सगळेजण फायदा करून घेतात. ही अपेक्षाच केव्हा मी ठेवली नाही. हे जाऊ दे मरू दे, मी म्हणतो काय असतं, चला जाऊ दे, काम भलं आपण भलं, काम भलं आपण भलं, हेच आजपर्यंत मी कंटेंट ठेवलं.
काम भलं ना आपण भलं.
आणि काय असतं, मी माझ्या दुनियेमध्ये व्यस्त होतो. हा, आता पण त्याच दुनियेमध्ये राहणार, पण ती दुनिया खरोखर अंमलात आणायचा प्रयत्न करणार, कशी कशी ती दावायचा प्रयत्न करणार.
कशी ते दाखव. <laughs>
अरे माझी पण दुनिया खूप छान आहे. माझी पण म्हणजे असं नाही की खूप जणांना वाटतं मी एकटा आहे, मी एकटा नाही, माझ्यापाशी पण खूप प्रेमळ माणसं आहेत, म्हणजे बाहेरची खूप म्हणजे खूप आहे माझ्यापाशी पण दावायसारखं खूप छान छान गोष्टी आहेत. पण काय होतं, जाऊ दे मरू दे म्हणायचो मी, ठीक आहे चला द्या सोडून द्या सोडून. पण आपण केव्हा फायदा घेतला नाही, आपण केव्हा हावरापणा केला नाही, आपण केव्हा कोणत्या गोष्टीचं जास्त करून लालच केलं नाही आणि करणार पण नाही, नाही केलं. हां, म्हणजे ज्यांनी पहिल्यापासून पाहिले त्यांना समजेल की बाबा हा व्यक्ती पहिल्यापासून मी माझ्या जिंदगीमध्ये जसं आहे तसंच राहायचा प्रयत्न केला. केव्हाही कोणत्या गोष्टीचा फायदा घ्यायचा किंवा श्रेय घ्यायचा, मीपणा ह्या गोष्टी मी नाहीत करायचा प्रयत्न केला आणि केला पण नाही, हे मोर करणार पण नाही. कसं होतं, <clears throat> आपल्याला काय वाटतं, एखाद्याचं नाव झालं त्याच्या कृपेनं झालं, ठीक आहे चला असू दे. तसं आपण पण आपलं स्वतःचं साम्राज्य स्वतःच्या जीवावर करायचं, सगळ्या गोष्टी करायचं.
त्याच्यासाठी एक म्हणलं चला छानपैकी अश्विनी म्हणली नवीन वर्ष येते, तुमचा वाढदिवस पण येतोय, सगळ्याच गोष्टी येतात, कशाला हे करता तुम्ही पण दावा. 2026ला 1 तारखेला चॅनल काढला, 2027ला एका वर्षामध्ये तुम्ही काय करू शकता हे मला पण बघायचं आहे. तुम्ही लय म्हणता माझा चॅनल आहे, मी हे करेन त्या करेन तुझ्यापेक्षा, म्हणजे मी गावणार नाही, मी अशा गोष्टी बोलतो. पण अश्विनी काय म्हणली, ठीक आहे दावा ना मग, दावा ना मग, दावा ना मग. खूप म्हणजे खूप तिने हे केलं, काय म्हणायचं, तिने पण म्हणजे सारखी म्हणजे बोलते आहे ना.
उचलू का?
कोण आहे?
बोलते का?
हां ठीक आहे, तुझी तू बोल.
हॅलो, हां बोला की. नमस्कार.
हां चला, अश्विनीचा फोन आला. आणि छान छान व्हिडिओ येतील एकदम एकदम मस्त, म्हणजे <clears throat> सगळंच म्हणजे
जे काय तुम्ही काम करता किंवा घरी.
नाही नाही नाही, ते तर येतं, तिथं येतीलच, पण जास्त करून म्हणजे आपल्या माझ्या पण जीवनामध्ये काही ठराविक काही गोष्टी आहेत त्या पण मी जास्त करून त्या फेसबुकला मांडायचा प्रयत्न करेन.
हां.
लय जणांनी जरा काही गोष्टींनी त्रास झालेला आहे, त्रास दिलेला पण आहेत, त्या पण गोष्टी आता अंमलात आणायच्या, मांडायच्या. कसं सोशल मीडियावर मांडलं ना की बाबा ठीक आहे, येस ह्यो व्यक्ती आता हार मानणाऱ्यातला नाही, मग सगळ्या गोष्टी मला सगळ्या गोष्टी म्हणजे ह्या करायच्यात. आता तुम्ही बघतच राहचाल, फेसबुकला असाल तर फेसबुकला पण या, कुणी असेल तर तिथं पण ह्याच नावाने काढलं आहे, Sandip Shinde vlog म्हणून काढतो आहे. फेसबुकला पण काढला आहे चॅनल, तर तिकडे पण आपले छान छान व्हिडिओ येतील, इकडे पण येतील. सबस्क्रायबर करा व्यवस्थितमध्ये छानपैकीमध्ये. कोणा लिंक नाही घावली तर अश्विनीच्या ह्याला लिंक पण दिलेली आहे ना, तुम्ही त्याच्यावरून पण याचाल आणि हा व्हिडिओ बघून पण याचाल.
हां.
ठीक आहे, आपल्या व्हिडिओला आज 2026ला सुरुवात करतोय आणि जाता जाता सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. 2027पर्यंत आपलं टार्गेट जे ठरवलं आहे ते 2027ला मी पूर्ण करून धावणार. ओके, हां, टार्गेट काय आहे, तिथं भिताडावर सिल्वर बटन आणून धावणार ह्या चॅनलचं.
ओके.
हां हां, सुरुवात कुठनं, अश्विनी हसली म्हणजे सुरुवात झाली.
<laughs>
हा ऐका ऐका ऐका, आणखी पण हसणार आहेत, आणखी पण हसणार आहेत की आता अश्विनीच हसली, आता ही गोष्ट जी बघतात का नाही ती पण खो खोवून हसणार आहेत.
घरात. हां. हां. <laughs> सिल्वर बटन
हा, पण ह्या भिताडावर सिल्वर बटन आणणार.
किती लागते तो त्याला?
दोन किती लागतात तेव्हा? 1 लाख सबस्क्रायबर लागतात हा, माझं आता 2 सबस्क्रायबर आहेत, आता सांगतो, पहिला व्हिडिओ टाकतोय कवा 2026ला, 2000 आता 26 आहे, 2026ला आता 2 सबस्क्रायबर आहेत.
सिल्वरला. 27ला. हां.
तुम्ही पण आहे, कोण कुठं जाणार नाही. 2027ला तिथं सिल्वर बटन टांगलेलं असेल काय.
होय.
हा हा.
मला लय मेहनत करावं लागेल बाबा ना मग आता.
नाही नाही नाही, अगं आणि अश्विनीच्या चॅनलवर अजिबात मी लक्ष देणार नाही.
माझं कसं आहे, कोणी फॉलो करा मी कधीच म्हणत नाही मला फॉलो करा किंवा सबस्क्राईब करा असं म्हणत नाही.
नाही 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 मी नाही नाही, अगं सुरुवातीला आपण म्हणलो की सुरुवातीला प्रत्येकजण म्हणणारच की.
हा.
मी आज म्हणीन सबस्क्रायबर करा, मी 5 दिवस म्हणीन, 6व्या दिवसापासून मी माझं साम्राज्य, मी माझी माणसं.
हम्म.
कारण की सुरुवातीला कसं कंटेंट व्हायला म्हणजे मूड यायला कोण ना कोण पाहिजे, त्यासाठी मी म्हणतोय. पण खरोखर ही गोष्ट माझी अंमलात आणणार 100%, तिथं सिल्वर बटन टांगणार म्हणजे टांगणारच.
हम्म. आणि जास्त करून व्हिडिओ तुमचे.
आणि जे व्हिडिओ बघून हसतात का नाही, ज्याला पण हसू येते का नाही, अशक्य म्हणतात का नाही, ती गोष्ट मी शक्य करणार.
हम्म.
तू किती हसली, तुझं झालं न झालं मला काही घेणं देणं नाही. 2 वर्षामध्ये तू काय केलं, तू सिरियस घेतलं न घेतलं मला काही घेणं देणं नाही. मी माझ्या चॅनलला मी सिरियस घेईन. मी माझं
मी बी घेणार की आता.
हां, मी 2027ला मनापासून सांगतो, माझं तिथं सिल्वर बटन टांगायचा प्रयत्न करणार आणि 100% येणार. तर चला ह्या गोष्टीवर इथंच व्हिडिओ स्टॉप करतो. आपलं तुम्हाला सांगितलं आणि ते काम लवकरच होणार.
हा नाही,
कुणी हसू न हसू,
हसत नाही हो, म्हणजे मला भारी वाटलं.
मनातली मनात हसलं तरी काय नाही तुला.
<laughs> मला भारी वाटलं सिल्वर बटन घरात येणार आहे बाबा, माझं चॅनल आहे. पण मी ह्याचा विचार कधीच केला नाही.
नाही नाही नाही, मी माझ्या चॅनलचा विचार करीन.
आणि मी आणि ते तुम्ही चॅनल खोलतानाच म्हणजे चॅनल काढतानाच हे केलं की बाबा एका वर्षात सिल्वर बटन आणायचं, मग त्याच्यासाठी तुमचं ते प्रयत्न हे तुमचं सगळं डोक्यात असेल. तसं आमचं काय नव्हतं.
हां, ठीक ठीक आहे.
धरला फोन, काढला व्हिडिओ, टाकला व्हिडिओ.
ते तुमची जिंदगी तुमच्यापाशी, माझी जिंदगी.
<laughs> सबस्क्राईब करा नका करू, बघा नका बघू, असं काय नव्हतं आमचं.
ठीक आहे. आणि तू तुझ्या चॅनलवर तू तुझ्या ह्याने मी सांगतो, तू व्हिडिओ टाक न टाकू, तो काढ तुझ्या पद्धतीने, तू तुझी जिंदगी, मला घेणं देणं नाही.
हं, हं. ओके.
तुझा फोन आहे, तुला 30 हजाराचा फोन आहे, तुझ्यापेक्षा थोडा जास्त किमतीचा माझा फोन आहे. ठीक आहे, रुसायचं फुसायचं ते तुझा प्रश्न. तू कर्ज काढ, काही कर, तुझा फोन आण, मला घेणं देणं नाही.
<laughs> हां
मी ना तुला फोन घेऊन देणार ना काय करणार, मी तुला दिलाय.
हां. मी करणार ना, माझा फोन मी घेणार की.
हा नाही, तो आयफोन घे, आयफोन 7, तो तो आयफोन 17 घे, आता घे नंतर घे.
<laughs> माझा बिझनेस उभा राहिला मी फोन घेणार. हं.
तुला पेमेंट चालू यूट्यूबचं 10-15 हजार रुपये महिना येतो, तो हप्त्यावर घे.
नाही, माझा बिझनेस उभा राहिला मी फोन घेणार.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, डन. मी सगळ्या गोष्टी माझ्या क्लिअर केल्यात.
आणि घ्या ह्यांना सबस्क्राईब करून घ्या सगळ्यांनी.
आणि ऑल the best सगळ्यांना. आणि करा सबस्क्रायबर करा, राहून द्या साथ, माझ्यावर प्रेम राहून द्या. आणि चला तिकडं जायचं आहे बारामती, लय लय उद्या काय तर.
आता व्हिडिओ टाका बारामतीला काय करणार आहे ती.
आणि आणि दुसरं म्हणजे ते बारामतीत गेल्यावर व्हिडिओ येईल.
शाबास, good luck, best of luck.
दुसरं एक आणखी एक सबस्क्रायबर आहे, 2 झटकं द्यायच्यात आणि ते पण व्यवस्थित द्यायच्यात, साधं सुद्धा नाहीत. हे एक झटका झाला, नवीन चॅनल नवीन स्वप्न, पण दुसरं एक आहे ना, ते बारामतीत गेल्यावर समजत. चला बाय.